नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तुमचे आई वडील मला मतदान करणार नसतील तर दोन दिवस उपाशी राहा, आमदार संजय बांगर यांचा शाळेतील विद्यार्थ्यांना अजब सल्ला. नेमकं काय आहे प्रकरण हे आज आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर आणि वाद हे समीकरण काही नवीन नाही. असा एखादा आठवडा गेला नसेल की संजय बांगर वादाच्या भोवऱ्यात सापडले नसतील. त्यांच्या वक्तव्याने नाही तर विद्यार्थ्यांना दिलेल्या अजब सल्ल्यामुळे ते वादात सापडले आहे. तुमचे आईवडील जर संतोष बांगरला मतदान करणार नसतील तर तुम्ही दोन दिवस उपाशी राहा असं अजब सल्ला असा अजब सल्ला त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना दिला. आमदार बांगर त्यांच्या मतदारसंघातील लाख या गावाच्या दौऱ्यावर असताना शाळेला भेट दिली तेव्हा विद्यार्थ्यांसोबत संवाद साधताना त्यांनी हा सल्ला दिला. कळमनुरीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर नेहमीच या ना त्या कारणाने वादाच्या भोवऱ्यात सापडतात. तुमचे आईवडील संतोष बांगरला मतदान करणार नसतील तर दोन दिवस उपाशी राहा अशी आगळी वेगळी सूचना त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना केली. तुमचे आईवडील जर दुसऱ्याला मतदान करतील तर दोन दिवस जेवायचं नाही. जोपर्यंत तुमचे आईवडील संतोष बांगर यांना मतदान करत नाही तोपर्यंत तुम्ही जेवण करायचं नाही असा आगळा वेगळा सल्ला त्यांनी शाळकरी मुलांना दिला. दोन हजार चोवीस या निवडणुकीत पंतप्रधान मोदी पंतप्रधान झाले नाही तर भर चौकात फाशी घेईल असं चॅलेंज आमदार संतोष बांगर यांनी दिलं आहे. याआधी त्यांनी मिशी काढण्याचं चॅलेंज दिलं होतं, त्यावेळी त्यांची चर्चा झाली होती. आता मोदी पंतप्रधान झाले नाही तर फाशी घेईल असं बांगर म्हणाले आहेत. याआधी हिंगोलीतील विघ्नहर्ता गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर ते म्हणाले होते की दोन हजार एकोणावीसला मी मोदक घेतला होता आणि एका वर्षात मी आमदार झालो, त्यामुळे माझा नवस पूर्ण झाला होता. तर देशात नरेंद्र मोदी आणि राज्यात एकनाथ शिंदे यांच्यासह देवेंद्र फडणवीस यांचे सरकार पुन्हा यावे यासाठी आज प्रार्थना केली आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चोवीसला पुन्हा मुख्यमंत्री राहावेत यासाठी नवसाचा मोदक घेतला. यासंबंधी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.